आर्णीच्या सभेमध्ये सांगितले होते की आर्णीतील जे विद्यमान आमदार आहेत डॉक्टर संदीप धुर्वे, त्यांनी 5 वर्षाच्या कार्यकाळात सभागृहात कोणताही प्रश्न मांडला नव्हता. त्यांना मिशीला आट मारण्याव्यतिरिक्त दुसरे कोणतेही काम नव्हते. ते त्यावेळी म्हणाले होते की ज्या खासदारकीसाठी उभे आहेत त्यांनी एकतरी काम या मतदारसंघात दाखवावे. तेव्हाच मी जाहीर केले होते की जर मी आर्णी मतदारसंघात लीड घेतली तर आमदार धुर्वे यांनी मिशी काढून टाकावी, म्हणजे त्यांना दुसरे काम राहणार नाही. दिलेले आश्वासन आमदार संदीप धुर्वे यांनी पूर्ण करावे व मिशी काढून टाकावी.
मी आर्णीत भाषण देत असताना आर्णीच्या सभेत सांगितलं होतं की आर्णीचे जे विद्यमान त्या ठिकाणी धुर्वे म्हणून आमदार आहे, त्यांनी 5 वर्षाच्या कार्यकालात सभागृहात कधीही मतदारसंघातला एकही विषय मांडला नव्हता. त्यांना फक्त मिशीला आट मारण्याच्या व्यतिरिक्त दुसरं कोणतं काम नव्हतं. आणि ते बोलले की ज्या खासदार म्हणून उभे आहेत त्यांनी एकतरी काम या मतदारसंघात दाखवावं. आणि तेव्हाच मी जाहीर केलं होतं की जर या भागातून मी लीड घेतली नाही तर इथच्या स्थानिक आमदारांनी आपल्या त्यांना जे एक काम होतं की फक्त मिशीचा आट मारणे, ते मिशी त्यांनी काढून टाकावं, म्हणजे त्यांच्याकडे दुसरं कुठलंही काम शिल्लक राहणार नाही. आता खरंच ती वेळ आली आहे आणि मी सांगितल्याप्रमाणे मी आर्णी मतदारसंघात लीड घेतली आणि आता दिलेलं आश्वासन हे आमदारांनी पूर्ण करावं आणि शिल्लक असलेली मिशी काढून टाकावी.